मराठा आरक्षणाचे नेते Manoj jarange Patil यांनी मागील 2 ते 3 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा तीव्र केला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj jarange Patil मागच्या वर्षी देखील मुंबईमध्ये गेले होते. मात्र सरकारने आरक्षण देऊ असं आश्वासन दिल्यानंतर Manoj jarange Patil हे गुलाल घेऊन परत आले होते. मात्र या सरकारने गुलालाचा अपमान केल्याबद्दल Manoj jarange Patil पुन्हा एकदा तीव्र झाले आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये तीव्र आंदोलन मराठा समाजाचं होणार आहे. प्रत्येक गावामधून याची जोरदार तयारी सुरू आहे. मांजरसुंबा या ठिकाणी झालेल्या इशारा बैठकीमध्ये Manoj jarange Patil यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे. Manoj jarange Patil हे मुंबईला जाणार आहेत, त्याचबरोबर लाखोच्या संख्येने मराठा बांधव देखील मुंबईच्या दिशेने निघणार आहे. 29 ऑगस्टला होणाऱ्या या आंदोलनाची धास्ती मात्र सरकारला बसली आहे. Manoj jarange Patil रविवारी झालेल्या इशारा बैठकीमध्ये नेमकं काय म्हटले आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षणासाठी ही शेवटची लढाई आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाही. आरक्षणाचा गुलाल उधळूनच यायचं असं प्रतिपादन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj jarange Patil यांनी रविवारी केले. मुंबईमधील आझाद मैदानामध्ये 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीडच्या मांजरसुंबा येथे झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राजकारण्यांचे ऐकून घरी थांबू नका, प्रत्येकाने मुंबईला या असं आव्हान देखील त्यांनी केलं. आंदोलन शांततेच्या मार्गाने होणार आहे, पण मुंबईमध्ये आल्यावर एकाही आंदोलकाला काठी जरी लागली तर महाराष्ट्रामध्ये एकही भाजपाच्या आमदाराला रस्त्यावर फिरू द्यायचे नाही असा इशाराही Manoj jarange Patil यांनी दिलेला आहे. काल बीडच्या मांजरसुंबा या ठिकाणी Manoj jarange Patil यांची इशारा बैठक होती. मात्र लाखोच्या संख्येने मराठा समाज आल्यामुळे या बैठकीला सभेचं स्वरूप आलं. Manoj jarange Patil या बैठकीमध्ये नेमकं काय म्हटले आपण पाहूयात.
आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागण असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचं आहे. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपली अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचं आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारे ती आपल्या संग आलेली पैदास नाहीये, लक्षात ठेवा.
सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील.
यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या सरकारनेच मराठा समाजाला 10% आरक्षण दिले. आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातूनही आम्ही 1.5 लाख मराठा उद्योजक तयार केले. पुढेही समाजासाठी काम करणार आहोत, पण लोकशाही मार्गाने जर कुणी आंदोलन करत असेल तर त्याच्याही मागण्या समजून घेऊ, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. यावर Laxman Hake यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे यांचा मोर्चा सरकार पुरस्कृत असून प्रत्येक बैठकीसाठी आमदार त्यांना 10 ते 15 लाख रुपये देत आहेत. यामुळेच गावागावामध्ये जरांगे यांचे पोस्टर्स लागत आहेत. आरक्षणाद्वारे मराठा समाजालाही व्यवस्था हाती घ्यायची आहे. नोकरशाहीत आपले लोक घुसवायचे आहेत असल्याचे देखील ओबीसी नेते Laxman Hake यांनी म्हटलं आहे. या सगळ्या घडामोडीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.